हा एक जूनचा दिवस शेतकरी संपाचा ऐतिहासिक दिवस म्हणून साजरा करत आहोत आणि काल सुट्टी असल्यामुळं खरं तर आज दोन तारखेला ही निदर्शनं या ठिकाणी करत आहोत. आज राज्यभरात शेतकरी विरोधी जे का कायदे सरकार आणू पाहत आहे, तीन केंद्राचे कृषी कायदे आहेत, महाराष्ट्राचं वीज बिलाचं एक धोरण आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सरकारचं जमीन अधिग्रहणाचं काही धोरण आहे.
पडतो थोडासा.
यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशा पद्धतीचं एकही धोरण सरकार राबवत नाहीये. त्यांच्या जमिनीवरून त्यांना काढून देशोधडीला लावणारी जी काही सरकार धोरणं घेत आहे, त्याचबरोबर खतांच्या बाबतीतली सबसिडी होती ती सरकारनं शंभर टक्के बंद केलेली आहे. प्रचंड किमती त्याच्या वाढलेल्या आहेत, बी बियाणांच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत. सरकार कुठलीही कुठल्याही पातळीवरती कॉर्पोरेट सेक्टरला जास्त मदत होईल अशा पद्धतीची धोरणं राबवत आहे आणि म्हणून या धोरणांचा संबंध राज्यभरामध्ये आज किसान सभेच्या वतीनं निषेध करण्यात येतो आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शेतकरी आघाडीची किसान सभेच्या वतीनं आम्ही या सरकारी धोरणाचा जाहीर निषेध करतो आणि शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये दिवसा लाईट पुरवली पाहिजे. त्याचबरोबर आतापर्यंत शेतकऱ्यांचं जे काही कर्जबाजारी करण्याचं धोरण आहे सरकारचं, कारण शेतकरी एक वेळेला कर्जमाफी देऊन चालत नाही, तर तो पुन्हा कर्जबाजारी होणार नाही याची काळजी सुद्धा घेणारे धोरणं राबवली पाहिजेत, अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आम्ही करत आहोत.
शेत
डॉक्टर भाऊसाहेब झिरपे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल काय सांगाल? कारण की महाराष्ट्रात सर्वात जास्त आत्महत्या होते शेतकऱ्यांच्या, खास करून मराठवाड्यात.
बरोबर आहे. तसं जर पाहिलं तर संबंध मागच्या दहा पंधरा वर्षाच्या काळात देशात जवळपास पाच लाखाच्या पुढे हा आकडा जाईल, इतका भयानक परिस्थिती शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे. कारण शेतकऱ्यांच्या बाबतीतली सरकारची जी धोरणं आहेत ती ती फसल्यामुळं आणि निस नैसर्गिक संकट एका बाजूला, दुसऱ्या बाजूला सरकारचा कुठलाही सपोर्ट याच्यामध्ये नाहीये. उलट सरकार त्या शेतकऱ्यांच्या हमी भाव मालाला कुठलाही हमी भाव देत नाहीये. उत्पादनाच्या दीडपट जर मालाला भाव मिळाला, उत्पादन खर्च जर सरकारने कॅल्क्युलेट केला आणि दीडपट हमी भाव दिला तर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार नाहीये. निसर्गाचा जो लहरीपणा आहे त्याचबरोबर सरकार सुद्धा त्याच्यासोबत लहरीपणा करत आहे. दिवसभर शेतातली लाईट बंद करून सरकार कुठला कुठली मर्दानगी गाजवत आहे हा प्रश्न आम्ही सरकारला विचारू इच्छितो. शेतकऱ्यांची आज मागणी आहे की चोवीस तास शेत शेतीमध्ये वीज बिल लाईट अवेलेबल असली पाहिजे आणि त्याला वाटेल तेव्हा तो जाऊन पाणी शेताला देईल अशी व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. परंतु इतक्या साध्या साध्या मागण्या सुद्धा सरकार मान्य करत नाहीये. आज वेगवेगळे प्रकल्प राबवत आहे सरकार आणि त्या प्रकल्पाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेतल्या जातात आणि मग जर तात्पुरती किंमत जरी शेतकऱ्याला मिळाली तरी त्याच्या उत्पादनाचं साधन कायमस्वरूपी त्याच्या हातातून जात आहे आणि म्हणून त्याच्या मुलाचे लग्न होत नाहीत, मुलीचे लग्न होत नाहीत, त्याच्याकडे जगण्यासाठीचा पैसा भविष्यात उभा राहत नाही आणि म्हणून तो परत आत्महत्येकडे वळतो. म्हणून सरकारने अशा पद्धतीची धोरणं न राबवता शेतकऱ्यांना दिलासा देणारी धोरणं, पर्यायी धोरणं राबवली पाहिजेत आणि तशा पद्धतीची पर्यायी धोरणाच्या संदर्भातला एक निवेदन केंद्र आणि राज्य सरकारला अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या फायद्याची धोरणं सरकारने राबवावीत अशी भूमिका आम्ही घेतली आहे.